या जिथं उभं राहिलोय हिताचरक्षा आणि फिराण्याच्या पाठल्या हिताच उलता पालता केल तर आम्ही हिताच गावामध्ये तिथं आमच्या लोकांवरती आमच्या आया बहिणीवरती अन्य अत्याचार केल्यावर हितच नाही वेळा ज्या ज्या वेळेस अन्य अत्याचार लहान त्यावेळेस मोठ बंद करून घरादाराची कधी परवान न करता त्या अत्याचाराचा विमोड केलेला आहे आणि हे आता हे तुमच्या या दलालीपणामुळं या दळवी कुटुंबियांवरती जर वेगळी वेळ आली वकील साहेब दलाल ओळखा कटारांना कटारी सोडा तसा पुढे येऊ नका जे चांगलं करताय त्याला करू द्या जे मदत करताय त्याला मदत करू द्या तुमच्या या अहंकारीपणामुळं आणि मी पणामुळे जर उद्या या दळवी कुटुंबियांवरती काय वेळ आले कल्याण लांडगेच्या कुटुंबियांचा कल्याण लांडगेच्या पुण्य कार्यक्रमाला ला जे झालं एक वर्षानंतर त्याची <coughs> पुनरावृत्ती होईल त्याची पुनरावृत्ती होऊ द्यायची नाही हो प्रशासनाकडून काय करून घ्यायचं कसं करून घ्यायचं हे चांगलं आम्हाला माहित आहे चांगलं माहित आहे दळवी कुटुंबावरती हल्ला झाला दळवी दवाखान्यामध्ये आले दवाखान्यामध्ये केस दाखल नव्हती त्यावेळेस साताऱ्यातून मी राष्ट्रीय राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाला फोन केला दिल्लीमध्ये माझी एक टेम त्या ते ठिकाणी राष्ट्रीय आयोगाकडे गेली आणि एसपी आणि कलेक्टरला हवाल मागितला मी माझं सांगायला लागलो तर दो दोन दिवस नाही दोन महिने मला पुरणार नाही सहाशे बत्तीस खून प्रकरण मी बघितले आणि बघतोय मला सांगायची गरज नाही की मी हे केलं आणि मी ते केलं आणि हे करावं लागतं ते करावं लागतं पण दलांना कदारा अरे त्या दलांपेक्षा गदार गदारांपेक्षा तर तुम्ही जास्त कदार आहे तुमची ही गदारे आज जनतेने बघितलेली आहे तुमची ही दलाली जनतेने आज बघितलेली आहे लोकांना लोक बोलत नाहीत म्हणजे लोकांना काही कळत नाही अशातला ना भाग नाही बत्तीस मागण्यांचं आपलं निव, निवेदन आहे बत्तीस सगळ्या कायदेशीर मागण्या सगळ्या कायदेशीर मागण्या आपण आहेत नेहमीप्रमाणे सगळ्यांना माहित आहे विकासनी स्टेटस तेवढा ठेवलाय मी सुद्धा काल एक स्टेटस ठेवलाय की आरोपीचा खंड मुळासकट उपटून काढेल विकासनी तेवढाच ठेवलाय मी तर खंड मुळासकट उपटून काढेल असं म्हणले पण मला तर अजून काही नोटीस बिटीस आलं नाही आणि आल्या तर मी आवडीने घ्यायला तयार आहे लगेच घ्यायला तयार आहे आणि अजून सांगतो इथं कि काढा मुला सकाळ उठून काढणार आहे भाषण करून जाणाऱ्यांमधला मी नाही आजच गोष्ट करतो या अरुण दर्वीवरती जो अत्याचार राहणार आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची बाब विशेष सरकारी वकिलाच्या नियुक्तीची असते त्याला चार वर्ष लागतात त्याची जबाबदारी आजच विकास धांजे यांच्या उपस्थितीमध्ये यांच्या पुढे आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांच्या पुढे घोषणा करतो की या दळवी खून या दळवी प्राणघातक हल्ल्यामध्ये विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्याची जबाबदारी मी वैभाव तिथे घेत आहे जबाबदारीच घ्यायची भाषण करायचं आणि जायचं नाही टीका टिपण्या नसतात मी सुद्धा सोळा वर्ष मला माझ्या नेत्यांनी कधी आपल्यातले आपल्यात पाय वाढायचं शिकवलेलं नाही आपल्या लोकांवर ते टीका टिपण्या करण्यामध्ये मी कधी कर त्यांना अपशब्द बोललेलो नाही <laughs> पण या प्रशासनाला या तहसीलदाराला या कलेक्टरला कल्याण अधिकारी घरी जाऊन भेट देऊन आले पण तहसीलदार अजून भेट द्यायला गेलेले नाही आज आम्ही आक्रोश मांडलाय तुमच्या दारात येऊन आक्रोश करतोय पण एक दिवस असा आणून की कोणी नाचवण्यासारखा नाचला नाही तहसीलदाराला आणि कोणी नाचवण्यासारखा मध्ये फोटून त्यावेळेस गुडक्यावरती या गुडक्यावरती भारतीय संविधानामध्ये ती पी आहे भारतीय संविधानातल्या कलमांमध्ये आणि तरतुदींमध्ये ती ताकद आहे आज आमचा समाज आमच्यावर अन्याय झालाय म्हणून आक्रोश करायला तुमच्या दारामध्ये आलाय परंतु तीन दिवस झाले तरी तुम्हाला वेळ मिळाला नाही आमच्या लोकांकडे जायला आमच्या माणसाला दवाखान्यामध्ये जाऊन विचारपूस करायला अरे खोटे केस आमच्या माणसांवरती झाल्यावरती आमच्या माणसांना बोलवून नोटीस द्यायला तुम्ही माझा पुढे बघितलं नाही अरे किती त्याचा आत्महत्या पडला असेल दोन पाय कदो मोडल्याच्या नंतर त्याच्या लेकरांच्या तोंडामधलं पाणी जेवण सगळं पाळलेलं असताना तुम्ही त्याच्यावरती चोरीचे आणि दरोड्याची फुटी केस करता आणि पोलिस ते दाखल करून घेतात डीवाय एसपी ते दाखल करून घेतात तहसीलदार प्रांत भाग्याची भूमिका घेतात आमदार आणि खासदार त्याच्यावरती काहीही बोलत नाही <coughs> आज जसं आपण एकत्र आलेलो आहोत आणि दलारामना गद्दारांना आपण ओळखलेला आहे तसंच आपल्याला कायम एकत्र राहावं लागणार आहे असंच आपण जर एकत्र राहिलो तर काहीतरी होऊ शकत बाकी कोर्टामधून काय करायचं आमच्या वकील साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे मोका कायदा लागला पाहिजे तडीपारी झाली पाहिजे स्थानपट्ट झालं पाहिजे आरोपीला नुसतं मोकाच नाही तर त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि शिक्षा करण्यासाठी रक्त आठवावं लागतं त्या तो जो खंडागळे आहे ना खंडागळे मातंग समाजाचा त्याच्याकडे पैशाचे गटोड्याच्या गटोडे घेऊन हे आरोपी गेले पण हा मातंग समाजाचा खंडालय फुटला नाही हा पैशाला मिंदा झाला नाही आमचा वकील कायम स्वरूपी त्यांच्या पाठीमागे राहिला वकील पन्नास वर्षाचा आहे का पंचवीस वर्षाचा ह्याला महत्व नसत वकिलीच्या वकिलाच्या अंगामध्ये त्याचं जा किती चढतय त्याला किती वाईट वाटतंय तो समाजासाठी किती धडपडतोय हे खूप महत्वाचं असत त्याच्यामुळं आज आक्रोश करतोय पण तो दिवस वकील साहेब तो दिवस आणायचा कि ज्या दिवशी या आरोपींना शिक्षा लागेल त्या दिवशी परत बाबुळ गावात तशा ढोल ढोलबी लावून इकडे यायचं चालत कित चालत येत बाबुळ गावातून तशीलदाराच्या ऑफिसचा त्यांना शिक्षा लावून आलो महिलाय शिंकलोय शिक्षा लावायचे शिक्षा लावण्यासाठी तुम्हाला काय काय पाहिजे दोन महिने आम्हाला सांगा कोर्टात आल्यावरती तुमचं काम आहे त्याच्या अगोदर काय करायचंय ते आम्हाला सांगा सगळं करतो सगळं जे काय करायचंय ते सगळं करतो अशाच कमी पडलो तर बोला एक तसू भर सुद्धा कमी पडणार फक्त बाबुळगावचा विषय नाही माळशिर तालुक्यात ज्या ज्या वेळेस त्याच्यावर अरे मिरे गावामध्ये समीर नवगिरेंवरती हल्ला झाल्यावरती तुमचे हात कुठं पुसले होते समीर नवगिरे कार्यकर्ता नाही समीर नवगिरेवरती प्राणघातक हल्ला झाल्यावरती तुम्ही घरातून बाहेर निघला नाही कार्यकर्ते नेते घाबरले पण आम्ही त्या अवलादितून आहे आमची आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अवलाद आमची आहे कुणावरती कि तरी अरे हे छाती ठोकून सांगतोय छाती ठोक के नसतं या कुटुंबाला विनंती आहे जस खांडागडे कुटुंब फुटलं नाही त्यांनी न्याय मिळवला शेवटपर्यंत पर्यंत मी आभार आहे सौरभ तुझा रिकेश सगळ्या खंडालीच्या आपल्या कार्यकर्त्यांचा तुम्ही बोलता समाजाचा आहे रामोशी समाजाचा आहे अरे मात्र समाजावरती अन्याय झाल्यावरती तुम्ही काय कमी पडू दिले नाही त्यांना काय नाही प्रत्येक गोष्टीची खबर मला दिलेली त्यांना दिली आणि त्याच्यामध्ये आपण आरोपींना शिक्षा तिथे बेकार परिस्थिती होती जो महत्वाचा माणूस गेला त्याला मर्डर झाला आणि जो मतीमंद आहे तो जगला आणि तशा परिस्थितीत तुम्ही सगळे उभं राहिला एक चांगलं उदाहरण या बहुजन समाजावरती मातन समाज असेल चर्मकार समाज असेल होणार समाज असेल किंवा कुठल्याही समाजावरती अन्याय त्याच्या झाल्यावर बौद्धाने आणि रामोशी समाजाच्या कार्यकर्त्यांनी निडर होऊन त्या ठिकाणी साथ खूप मोठं उदाहरण पत्रकार बंधू माळशिरा तालुक्याचं ता उदाहरण महाराष्ट्राला सांगा सांगा हे उदाहरण हा जो वैभव की त्या तुमच्या पुढे भाषण करतोय त्यांनी माजिक उदागे खून खटल्यामध्ये शपथ घेतले होते मालिकचा खून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली म्हणून झाला होता त्या मालिकच्या शपथ घेतली होती की तुझ्या आरोपींना शिक्षा लावी त्याच्यात जन्मठेप लावलेले आहे त्याच्यामध्ये जन्मठेप घेतलेले आहे आता परवा धुळे कोर्टाचा निकाल आलेला आहे सनी साळवे या बौद्ध कुटुंबाचा बौद्ध मुलाचा हत्या झाली होती त्याच्यामध्ये दुहेरी जन्मठेप आहे त्याच्यात हात घातलाय त्याच्यात आरोपीचा खंड आम्ही जिरावलेला आहे त्याच्यामुळं मी पुन्हा सांगतो कल्याण लांडगेच्या केस मध्ये जी झालं ते जर ह्याच्यात कुणी मोठं घालायचा प्रयत्न केला तर मात्र छताडावरती लाता बसलेल्या छताडावरती लाता घालीन मी पहिली राज घालीन मग ती समाज बांधव आहे का दुसरा कोण आहे हे मी बघणार नाही त्याच्यामुळं जो स्वाभिमानी आहे त्याने शेवटपर्यंत साथ द्यायचे बाबासाहेबांच्या रक्ताचा आहे त्यांनी शेवटपर्यंत साथ द्यायची त्यांनी कुटुंबाला विनंती आहे थोडं काय झालं विकास दादांना फोन करा मला करा अजून कुणाला करा वकिलांना करा सगळ्यांना करा आणि जो फोन उचलणार नाही जो मदत करणार नाही त्याचं नाव लिहून ठेवा फेसबुकला टाका त्याचं नाव सोशल मीडियाला टाका की हे हो भाषण करून गेला ना आमचा फोन उचलला नाही आम्हाला मदत केली नाही साऱ्या गावाला साऱ्या दुनियेला साऱ्या भारताला कळू द्या कोण त्याच्यामुळं आंबेडकरी अनुयायी आता एकत्र झालेला आहे सगळ्या पक्षाचे आंबेडकरी अनुयायी पक्ष आणि संघटना आता एका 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 आहेत आणि बापाची असल्यासारखी आता आम्ही सगळी जण हातात हात घालून आहोत त्याच्यामुळं प्रशासन आरोपींना कसा अटक करत नाही तेच आता आम्ही बघणार आहे आरोपींवर कशी कडक कारवाई करत नाही हेच आम्ही आता बघतोय चार्जशीट मध्ये कुठली त्रुटी राहते कुठली त्रुटी राहूच नाही याच्यासाठी आम्ही सगळी जण याच्यामध्ये डोळ्यात तेल घालून आता बघणार आहे यापूर्वी सुद्धा पाहिलेला आहे इथून पुढे सुद्धा आम्ही बघणार आहे तिन्ही केसेस वकील साहेब अतिशय खतरनाक आहे दादासाहेब चंद्रभान दळवीचे केस विकास दळवीचे केस अरुण दळवीचे केस या तिन्ही केसेस मध्ये भरपूर पुरावा आहे दोषारोप आरोपीला शिक्षेपर्यंत घेऊन जागा फास्ट्रॅक वरती कशा घ्यायच्या विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती मी आणणार आहे त्याची घोषणा मी आताच आणि जी जबाबदारी घेतली तशी तुम्ही सुद्धा कुणीतरी जबाबदारी घ्या अरे आपल्या कार्यकर्त्याला आपल्या समाज बांधवावरती या जातीवाद्यांवरती जरा बसला पाहिजे अरे ही लोक बसणे करून जात नाही ते ही लोक सुद्धा विडा उचलण्यासारखी विडा उचलतात जोपर्यंत आरोपीला शिक्षा लागत नाही तोपर्यंत मी शांत राहणार नाही अशी शपथ घेणारे हे सुद्धा कार्यकर्ते आहेत आणि हे बाबासाहेबांच्या अवलादिचे आहेत बाबासाहेबांच्या रक्ताचे आहेत असा संदेश सगळीकडे गेला असला पाहिजे परंतु मी आज रितेश चव्हाण जे शब्द वापरला हे खरं आहे की दहा वर्षापूर्वी जी आंबेडकरी चळवळीची ताकद होती ती बाळासाहेब आता राहिलेली नाही ती ताकद आपल्याला परत तयार करावी लागेल माझं महाराष्ट्राचा दौरा बंद करेन गावा तालुक्यामध्ये सगळा वेळ देईल महाराष्ट्रामध्ये जाणार नाही <गा>। दुसरीकडे आणणार नाही <generally> तुम्ही जर जबाबदारी घेत असाल <también> तर <तर्रेक> मी दुसरीकडे <डुस्रेकर> जाणार <clearly> नाही मला जर महाराष्ट्रातल्या लोकांना न्याय मिळवू द्यायचा असेल तर मला ही तर वेळ मिळत असतो तुम्ही सगळी जण जबाबदारी घ्यायला पाहिजे तुम्ही यांना मदत केली पाहिजे पुन्हा असं झाले नाही पाहिजे आंबेडकरी चळवळांची ताकद कमी झाली काय झाले असं म्हणलं नाही पाहिजे पुणे एवढा <laughs> या ठिकाणी सर्वांचे अतिशय चांगल्या पद्धतीने भाषण झालेले आहेत या ठिकाणी एकच मी काय भाषण करणार नाही तहसीलदारांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी निवेदन